हेस्टिंगच्या कार्यकाळामध्ये जे काही महत्वाचे न्यायिक सुधारणा झाल्या त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. व्यवस्थित पाहूया आपण त्यानं काय काय केलं. लक्षात घ्या, वॉरन हेस्टिंग्स सर्वप्रथम जिल्हा न्यायालयाची सुरुवात या ठिकाणी केली. या जिल्हा न्यायालयाचा प्रमुख या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला बनवण्यात आलं. त्याचबरोबर त्याच्या काळामध्ये न्यायालयाचे निकाल लिखित स्वरूपात ठेवण्याची परंपरा सर्वप्रथम या ठिकाणी सुरू करण्यात आली. याचबरोबर भारतीय हिंदू कायद्यांचं संहितीकरण करण्यासाठी अकरा पंडितांची समिती हा वॉरन हेस्टिंग्स काळामध्ये गठीत करण्यात आली. या समितीनं जो रिपोर्ट दिला त्या रिपोर्टचं इंग्रजीत भाषांतर या ठिकाणी करण्यात आलं एन बी हॉलहेडच्या माध्यमातून आणि त्या पुस्तकाचं नाव A Code of Gen to the Laws अशा पद्धतीने करण्यात आलं. लक्षात घ्या, याच वॉरन हेस्टिंगच्या काळामध्ये कलकत्तामध्ये सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली. त्याचे पहिले अध्यक्ष हे या ठिकाणी इलियास इम्पे होते. इलियास इम्पे हे सुप्रीम कोर्टाचे पहिले सरन्यायाधीश आणि त्यांना मदत करण्यासाठी चेंबर्स, लिमेस्टर आणि हाइट्स हे अन्य न्यायाधीश या ठिकाणी होते. हा मुद्दा लक्षात घ्या. लक्षात घ्या, याच वॉरन हेस्टिंगच्या काळामध्ये एक अत्यंत कुप्रसिद्ध खटला या ठिकाणी झाला, ज्याला आपण नंदकुमार खटला या नावानं संबोधतो. लक्षात घ्या, या घटनांवर प्रश्न विचारला जाऊ शकतो.